असं हे मंदिर आहे. तुम्ही हे बघताय आपला भगवा झेंडा, मस्त वाटतंय ना. इकडे परदेशात ही आपली संस्कृती आहे आणि आपलं मंदिर आहे, हे सगळ्यात जास्त मन प्रसन्न करणारी गोष्ट आहे. बघा नारळ वगैरे सगळं विकायला येतं.
हॅलो, कसे आहात सर्वजण? swati UNUNE व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. हा व्हिडिओ ना खूप जुना आहे, रमजानचा टाईम होता तेव्हाचा व्हिडिओ आहे आणि आम्ही फिरायला गेलो होतो, तो सगळा व्हिडिओ मी याच्यामध्ये पोस्ट केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटतोय तर व्यवस्थित पूर्ण बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मी इकडचं असणारं ओमानचं मंदिर आणि ओमानमधलं आपलं महादेवाचे हिंदू धर्मातली मंदिरं आणि आपलं जे पण बाकीचे काही लोकेशन्स आहेत ते सगळे ह्याच्यामध्ये शेअर केलेले आहेत. तर व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू नक्की बघा.
कुऱ्यात दान कुऱ्यात ना,
हो हो. कसे आहे? नको नाही बाबा नाही.
ऐ मुद्दाम करू नको सोनू.
हे साठवलेलं पाणी हो का? यासाठीच तो डॅम बांधलाय. डॅम नाही आहे का? हे काय
हे कसं बांधला बांधलाय मोठा. ओके. ऍक्च्युअल डॅम आहे इकडे.
एवढं ऊन लागतंय ना तरी फिरायची एवढी हौस आहे आम्हाला की काय बोलायलाच नको. एवढं ऊन आहे पण आम्हाला चुनला आमच्या घालायची नाही टोपी दादूला. चल बाबा, बाबा याला घ्या, चल लवकर बाबाकडे, मी चालले पळत. चल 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 चल, मी चालले चालले, ये ये. ऊन लागतंय त्याला, ये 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 ये, आला पळत. चल चल बाबाकडे कोण जाणार? चल चल चल, ए बाबा घेतात, चल लवकर, चल बाबा घेतात.
आला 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 चंगू आला.
आला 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 बाबा.
ये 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 ये.
आता त्याला ह्याच्यासोबत खेळायचंय.
आहे का आता काय बोलायचं? चल खाली जायचं. हा आल्यावर खेळ, आल्यावर खेळू.
पाण्यात जायचं खेळायला बाबा, पाण्यात जायचं खेळायला. <laughs> भाऊ माझ्याकडे रागाने बघतात, पाण्यात जायचं का?
कुठलं टाका उद्या खाली.
<laughs> कुठून टाकू द्या, म्हणजे आम्ही नको ना, टेन्शन नाही आमचं मग, आहे ना. चला या दोघी मस्तपैकी निसर्गाचा आनंद घेत येत आहेत. कसं वाटतंय ऊन? ऊन कसं वाटतंय? <laughs> समर सीझनचं फिलिंग यायला लागलं आता, थंडीतून बाहेर निघालोय आता.
अगं त्या पोराने दोघं पण या धरणाला एवढं पाईप
कुठं ते?
तिथे ऑफिस आहे
हा हा हा
पाणी नाही ते पण
ना.
हा,
अडवलेलं पाणी दिसतंय ते.
हा, इथं ऑफिस आहे, इथे एसी.
अडवलेलं पाणी आहे ना, पावसाचं पाणी कधी जे हे होतं तेच येतं.
हम्म, एवढं नाही म्हणजे भूक नाही, खूप खोलबील नाही.
इथं खजुराची शेती आहे.
हो, नाही नाही बरोबर.
एवढ्या उन्हाचं कोण सुद्धा नाहीये या रोडला, कोणी नाही इकडे, आम्हीच फक्त आहे की नाही इकडं, कोण सुद्धा नाही.
म्हणजे इथं काय, इथं काय मी नदी सारखं आहे काय.
डॅम आहे डॅम.
डॅम हा
डॅम बघायचा आहे आम्हाला.
मुशी डॅम.
पाणी अडवलेलं आहे. केवढा उंच आहे बघ टोटल.
हम्म
हे बघ केवढी शेती बघ.
हे बघ आता सगळी शेती दिसते व्यवस्थित इकडून. खजुराची शेती, कुठलं तर Temple असल्यासारखं पण वाटतं तिथं, म्हणजे ह्याचं असेल मस्जिद वगैरे काहीतरी है ना वाटतंय.
काय झालं बेटा?
ही सगळी खजुराची शेती आहे.
हे गरम झालंय ते, तपलेलं आहे. हात नको लावू, ते तपलेलं आहे. तर जाऊया.
आवाज कसा येतोय ना?
गरम आहे, गरम आहे ते तर
पाण्याचा आवाज येत असेल ना? पाण्याचा आवाज येतो का एसीचा? हा हा एसीचा आवाज येतो. हा इकडे एसी असेल त्याचा आवाज येतोय. हे बघा आले.
मोबाईल बाबा व्यवस्थित पकड.
हो पकडलाय. वा
आता पण इकडेच होतो.
हो पकडताय, व्हिडिओ सगळा दिसतोय. काय बसती. वा व्ह्यू काय मस्त आहे बघा. ऊन लागतंय एवढं पण छान वाटते, हवा पण लागते ना, त्यामुळे बरं वाटतंय.
चला.
चला झालं का बघून? बघून झालं? झालं बघून?
हो, झालं बघ.
<laughs> एवढा तानाचा डॅम बघायला आलोय.
नुसतंच उन्हात आणायचं एवढं चालवत आहे.
<laughs> पोरांना पाणी भरपूर द्यायला पाहिजे. बर डॅम कुठला आहे म्हणला तुम्ही?
कुरियात डॅम आहे, कुरियात.
कुरियात.
हम्म.
कुरियात सदा मंगलम है ना, शुभमंगल सावधान वाला डॅम आहे.
हम्म.
<laughs> हाय ग,
पण उन्हाचं नव्हतं यायला पाहिजे, तर हिवाळ्याचं यायला पाहिजे.
थंडीचं यायला पाहिजे ते, हिवाळ्यात मस्त वाटलं असतं, कारण उन्हाळ्याचं ऊनच एवढं झोम <laughs> ऊनच एवढं झोमतंय आणि वरून रमजानचा टाइम असल्यामुळं फुल स्लीव्ज, फुल कपडे सगळं आहे ना, आणि उन्हात फिरतोय.
घामाचे दारं निघतात ना. हा सोनू
ह्याला कॅप आणली, कॅप घालायला नको, असं सगळं आहे.
तर आगाऊपणच करतो.
आणि उन्हाचं खरं उन्हाळा आत्ताच चालू झालाय, पण तोंड कसं कोरडं पडतंय बघा की, हे की नाही?
हम्म.
ॲडव्हेंचर <laughs> सगळं ॲडव्हेंचर निघाला निघते आत्ताच. चला
लवकर यायला पाहिजे.
लवकर जरी आला तरी आठ वाजल्यापासून ऊन चालूच आहे, है की नाही? ते लोक तर गाडीवर पोहोचले, पण गाडीजवळ तिथे गाडी ठेवली.
आता ह्यो जाईल पळत.
चल पळत चल.
पुढे चला की त्या स्लाइडच्या पुढे.
आत्ता आम्ही आलोय आमच्या दुसऱ्या एका लोकेशनला, त्याचं नाव आहे सिंक होल म्हणून. तर तिथं आम्ही पोचलोय.
हळू हं. ये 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 ये.
गो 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 गो. माऊ, तू नको उतरूस, तू नको उतरूस. वेट हा माऊ.
किती गडबड आहे त्याची पोहायला जाण्यासाठी पाण्यात.
अगं तो भिजल पाण्यात
माऊ थांब तू.
दुसरे आहेत कपडे,
सगळी.
अगं पैसे बाई माऊ.
फुल कपडे आहेत, घालू द्यात. ओ
नाही, ते हे कपडे काढून घेतले असते ना, नुसतं डायपर मध्ये केलं असतं ते काही प्रॉब्लेम नव्हता.
कपडे काढा मग. आणि आता जाताना घातले असते ना पटकन, शर्ट तरी काढा.
माऊ वेट, तुझे कपडे काढून घे. माऊ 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 माऊ, असं ओलं ओलं घ ते इथपर्यंत जावे लागेल, समजलीस? मी कपडे नाही आणले तुझे.
ए मला भिजवू नको तू.
काढ, तुला जायचं जाऊ दे ना, असं काय करते त्याला काय. पकडा त्याला, तो पडेल खाली, पकडून काढा.
ए माऊ, इथे बस. हे बघ मासे, बघ मासे गुडगुड करता बघ, पायाला गुळगुळ. बस इथे.
काढ की, कळत नाही का?
<laughs> हे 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 ए काय चालले? ओ ओ ए इकडे बघ, इकडे बघ. ए हे ओ ए धरा त्याला,
होय.
आ! काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
आज गो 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 हो बाबा.
तोंडात पाणी घ्या.
आई भीती वाटते ना.
गुडगुळ्या खाल्ल्या तुमच्या पॅन्ट वर घेऊस पर्यंत त्यांनी उलटा पडला.
बर नाही नाही
काय नसतं होत.
हो बघ हो.
तर चला मंडळी, आता आपण जाणार आहोत एक Palace बघायला. तर अल आलम म्हणून एक Palace आहे इकडचा. तर जाता जाताच असा रूट आमचा थोडासा चेंज झालाय आणि आता आम्ही ठरवलंय Palace बघायला जायचं म्हणून. तर एक दोन लोकेशन तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलेलेच आहेत. तर आता पुढचं आपण लोकेशन बघणार आहोत Palace. तर बघण्यासाठी खूप छान आहे. जर तुम्हाला इकडं यायचं असेल तर तुम्ही हे लोकेशन पण नक्कीच ऍड करू शकता तुमच्या लिस्टमध्ये. आणि त्यानंतर अनएक्सपेक्टेड आणखी एक गोष्ट ह्याच्यामध्ये ऍड झाली आहे, ती पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
रात्री उठला नाही तुम्ही. लाईट.
हा आहे पॅलेसचा एरिया, फ्रंट व्ह्यू. अजून तुम्हाला मेन फ्रंट व्ह्यू दाखवते मी तुम्हाला.
कुठे काढू, कुठे काढू?
इकडून घेऊयात आपण एंट्री. हा आहे पॅलेसचा फ्रंट व्ह्यू.
ए, ए बाबा कुठे गेले? चला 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 चल माऊ, चल माऊ, चल पटकन. फोटो सेशन झालंय मस्तपैकी. फोटोज तुम्हाला बघायला मिळते. तर मुलं पण त्यांचा त्यांचा एन्जॉय करतात. <laughs> कोपऱ्यात त्यांची त्यांची जागा चालली खेळायची आणि आमचं फोटो सेशन आम्ही करून घेतलंय थोडंफार. आता पूर्ण Palace अजून थोडंसं बघायचं राहिलं, जास्त काही नाहीये. थोडंसं माझा चेहरा तुम्हाला दिसतोय, खूप दिवसभर उन्हात फिरल्यामुळे सगळं टॅनिंग टॅनिंग झालंय स्किनला.
बाहेर
मम्मी ते
मी पोचतो, मी तीन एक मध्येच ठेवली ना.
अगं मामा मी ना.
हम्म
मी नाही खात केक.
नॉनव्हेज मंदिरात
काय?
मंदिरात कसं जायचं? नॉनव्हेज थोडी
अगं केक आहे.
केक आहे.
एगलेस आहे.
ब- बघायला लागलं.
सगळा खाऊ ओपन करायचं चाललंय. <laughs> काय करते आता?
ये तुम्ही खाऊन घे थोडस.
काय नाही मग एवढं. आता आम्ही आलो ते म्हणजे ओमान मधलं महादेवाचं मंदिर बघायला. तर तुम्हाला मी दाखवणार आहे व्ह्यू. तुम्ही मागे बघताय, हे आहे मंदिर जे दिसतंय ते. तर तुम्हाला व्ह्यू दाखवते पूर्ण मंदिर कसं आहे ते. बघूयात, आतमध्ये कॅमेरा अलाउड नाहीये, पण जेवढं पॉसिबल आहे तेवढं दाखवते. चला. किती मी म्हणाल, मी मग मी करायचं नसतं कधी सुद्धा, माहिती का? हम्म, असं हे मंदिर आहे. तुम्ही हे बघताय आपला भगवा झेंडा, मस्त वाटतंय ना? इकडे परदेशात ही आपली संस्कृती आहे आणि आपलं मंदिर आहे, हे सगळ्यात जास्त मन प्रसन्न करणारी गोष्ट आहे. बघा नारळ वगैरे सगळं विकायला येतं. वा, मस्त वाटतंय. चला आपण नारळ घेऊया आता. घेऊयात ना नारळ?
ओके ओके, नारकोल, कोकोनट, दूध, अगरबत्ती, एक ये एक.
ओनली नारियल ना? How much for this?
One
पण दे. Okay, thank you. आपण हे सगळं घेतलेलं आहे. याच्यामध्ये नारळ, म, दूध, पाणी आणि अगरबत्ती सगळं भेटलेलं आहे. चला, इथे चप्पल ठेवायला पण आहे.
Three four option, then you can select.
मंदिरामध्ये कॅमेराच अलाउड नव्हता, त्याच्यामुळे मी इथलं काही फारसं शूटिंग केलेलं नाही आहे. तिथून आम्ही व्यवस्थित दर्शन वगैरे घेतलं आणि आता निघालोय पुढच्या प्रवास.
नाही, इथं आहे पण खाली नाही ना बसायला.
दिवसभर फिरून फिरून एवढा वैताग आला ना, अगदी पाय अंग पूर्ण दुखायला लागले. आता थोडं रिलॅक्स करायचं आणि जाता जाता मुलांना एकदम मस्त खेळायला द्यायचं म्हणून आलोय संध्याकाळी बीचवर. आता इथं मस्त थोडंसं एन्जॉय करणार आणि मग माघारी घरी जाणार.
हा, अजून करा. हा, करा करा, शंभू शंभू करा, शंभू करा, शंभू करा,
हो, माती माती ती.
शंभू कर ना.
चल चल, आंघोळ घालून दे पोरांना तिकडे. चल चल तिकडे चल. ती नाही मी जाऊ.
ए, तू मेहंदी लावली, बघू बघू. ये. काय ऊ.
चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप थकलोय, खूप कंटाळलोय. आता मस्त घरी जायचं, पटकन जेवायचं आणि झोपायचं. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलवर नवीन नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय बाय.